दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. राज्य सरकारने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाबतीत घेतलेला निर्णय सर्वच घटकांना नुकसानकारक ठरणार असल्याने या निर्णयाच्या निषेधार्थ सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी राज्यातील बाजार समितींमध्ये सर्वच व्यवहार बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे नाशिकची कृषी उत्पन्न बाजार समिती ही सोमवारी बंद असणार आहे. या संदर्भात देवळा तालुक्यात जिल्हा उपनिबंधक फैयाज मुलानी यांना निवेदन देण्यात आले.
आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हा उपनिबंधक फयाज मुलानी साहेब यांना निवेदन देण्यासाठी माननीय खासदार माजी खासदार राजू शेट्टी साहेब साहेबांनी जे सव्वीस तारखेला बाजार समित्या बंद ठेवण्याचं आवाहन केलं त्याला प्रतिसाद द्यावा आणि या सर्व बाजार जिल्ह्यातील बाजार समित्या या सव्वीस तारखेला एक दिवसासाठी बंद ठेवाव्यात. त्या कशासाठी तर एक कांद्याची निर्यात बंदी तात्काळ उठवावी आणि बाजार समित्यांमध्ये संचालकां शेतकऱ्यांचं संचालक मंडळ असावं, शेतकऱ्यांचे प्रतिनिधी असावे, म्हणून आपण हा सव्वीस तारखेला जो बंद ठेवला याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज माननीय उपनिबंधक साहेब आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. त्याला आपण सर्व शेतकऱ्यांनी प्रतिसाद द्यावा अशी विनंती करण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत.
येत्या सव्वीस फेब्रुवारी रोजी माननीय खासदार राजू शेट्टी यांनी राज्यव्यापी बंद पुकारला आहे. खऱ्या अर्थाने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना निर्यात बंदी खुली व्हावी या अनुषंगाने हा बंद आहे. येत्या सव्वीस तारखेला बंदमध्ये शेतकरी, हमाल, व्यापारी आणि सर्व Nashik जिल्ह्यातल्या नव्हे तर महाराष्ट्रातल्या बाजार समित्या बंदमध्ये सहभागी होणार आहे आणि या बंदचा खऱ्या अर्थाने केंद्र सरकारला निषेध रूपाने या बाजार समित्या बंद राहणार आहे. कांद्याची निर्यातबंदी खऱ्या अर्थाने खुली व्हायला पाहिजे. ही निर्यातबंदी खुली जर झाली तर शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल आणि सर्व शेतकरी भावांना Nashik जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष या नात्याने आवाहन करतो का या बंदमध्ये आपणही सहभागी व्हावे अशी नम्र विनंती.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून हे निवेदन देण्यात आले असून यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य समन्वयक कुबेर जाधव, जिल्हा अध्यक्ष निवृत्ती गारे, गजानन घोटेकर, आत्माराम पगार, राजेंद्र सूर्यवंशी, संभाजी पगार आणि अनिल गीते आदी जण उपस्थित होते. दरम्यान सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी बाजार समिती बंद राहणार असल्याने शेतकऱ्यांनी कोणताही शेतमाल विक्रीसाठी बाजार समितीच्या आवारात आणू नये असे आवाहन बाजार समितीचे सभापती देविदास पिंगळे यांनी केले.
Aditi Thakur, Daksh news, Deola.